रोहिपिंपळगाव येथील स्मशानभूमीला त्वरित रस्ता करून देण्यात यावा, गावकऱ्यांची तहसीलदारांकडे मागणी. मुदखेड तालुक्यातील मौजे रोहिपिंपळगाव येथील स्मशानभूमी गट क्रमांक आठ मध्ये वंश परंपरागत असून या स्मशानभूमीमध्ये सीता नदी देखील असून रोहिपिंपळगाव येथील सीता नदीवर नव्याने पूल बांधण्यात आला असून पुलाची उंची तीस फूट झाल्याने नदी पार करून स्मशानभूमीला मयत व्यक्तीचे प्रेत घेऊन जाण्यास तारेवरची कसरत करावी लागत आहे. यासाठी दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोहिपिंपळगाव येथील नागरिकांच्या वतीने तहसील कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. तसेच येत्या काही दिवसात शासनामार्फत स्मशानभूमीला रस्ता न झाल्यास गावकऱ्यांच्या वतीने आपल्या कार्यालयापुढे उपोषण आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देखील या निवेदनामध्ये देण्यात आला आहे. यावेळी रोहिपिंपळगाव येथील महिला, समस्त गावकरी मंडळी यांची उपस्थिती होती.
नमस्कार, आपण सध्या मुदखेड येथील तहसील कार्यालय येथे आहोत. या ठिकाणी रोहिपिंपळगाव येथील काही नागरिक आलेले आहेत, जे की रोहिपिंपळगाव येथील जी स्मशानभूमी आहे त्या ठिकाणी स्मशानभूमी स्मशानभूमीला जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे या ठिकाणी महिला आणि या ठिकाणी जे गावचे नागरिक आहेत त्या या ठिकाणी निवेदन देण्यासाठी उपस्थित आहेत. तर आज त्यांनी निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपण गावकऱ्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत की की किती वर्षापासून हा स्मशानभूमीचा रस्ता झालेला नाही आणि त्याचप्रमाणे आता लगेच जो दोन दिवसापूर्वी मुसळधार पाऊस झाला त्याच्यामुळे देखील त्या रस्त्याने जाण्यासाठी कोणताही रस्ता उपलब्ध नसल्यामुळे त्या ठिकाणी उद्या चलून जर रस्ता नसल्यामुळे या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी साधणार आहोत. तर प्रथमतः साहेब, आपलं नाव काय?
साहेबराव माणिकराव शिंदे, रोहिपिंपळगाव.
आज आपण तहसील कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत, तर काय निवेदन दिलं?
साहेबाला स्मशानभूमीच्या रस्त्यासाठी.
कुठल्या?
रोहिपिंपळगाव.
रोहिपिंपळगाव.
हो.
किती वर्षापासून तसाच प्रलंबित तो विषय आहे?
हा विषय पूर्वीचा रस्ता होता, पण आता ते पुलाचं बांधकाम झाल्यामुळे हाईट वाढली, त्याच्यामुळे आता जाता येईना आले. ते विनंती केली आम्हाला रस्ता पाहिजे म्हणून.
यापूर्वी आपण कोणाकोणाला दिलं आहे निवेदन?
हा हो, तहसीलदार साहेबाला तहसीलदार साहेबाला दिला, बांधकाम मंत्र्याला दिला, आपला आणि हा पालकमंत्र्याला दिला, अशोकराव चव्हाण साहेबाला दिला.
पालकमंत्री काय त्यांच्याकडून काय उत्तर आलेलं आहे आपल्याकडे?
बघू.
नक्कीच या ठिकाणी गावकऱ्याचे असं देखील म्हणणं आहे की यापूर्वी अनेक वेळा निवेदन देऊन देखील याकडे दुर्लक्ष करत आहेत.
कलेक्टर साहेबाला सुद्धा अर्ज दिला.
अजून आपल्या सोबत या ठिकाणी काय गावकरी मंडळी आहेत. तर सर, काय निवेदनामध्ये काय नमूद केलं आहे आपण आता?
सर, स्मशानभूमीला रस्ता मिळण्यासाठी जे काही सारदा कंस्ट्रक्शन रोड केलेला आहे, सांटा सारदा कंस्ट्रक्शन रोड करून द्या तयार आहे, पण ते शेतकरी अडवत आहे. त्याच्यासाठी सगळ्या तहसीलदाराला दोन ते तीन वेळेस अर्ज दिलेला आहे. त्याच्यानंतर पालकमंत्र्याला अर्ज दिला, कलेक्टर साहेबाला अर्ज दिलेला आहे आणि खासदार अशोकराव चव्हाण साहेबाला सुद्धा अर्ज दिलेला आहे. ते म्हणले बघ पाठवून देतो म्हणले माणसं. त्याच्यानंतर काही अजून काही झालेलं नाही. तरी तरी या, या पालकमंत्र्याला सुद्धा अर्ज दिलेला आहे.
तरी याचं लवकरात लवकर निदान लागावं अशी, किंवा एखादी जर माणूस मेलं तर प्रेत पुरायला आम्हाला जायला रस्ता नाही.
आता आपल्या देशाला स्वतंत्र होऊन पंचाहत्तर वर्ष होऊन देखील ही वेळ आपल्या गावकऱ्यावर आलेली आहे. या ठिकाणी बुजुर्ग अजून काही आजी देखील आहेत. तर मावशी, एक मिनिट, आपलं नाव काय प्रथमतः सांगा.
सयाबाई नाना पाटील शिंदे.
वय किती आहे आपलं?
वय साठच्या वर आहे.
साठच्या वरी आहे. तर म्हणजे
हं, आमच्या देखत बी होता रस्ता.
साठ म्हणजे काय पंच्याहत्तरवी या ठिकाणी आपल्या भारतामध्ये स्वातंत्र्य झाला असून, तर मावशी आपण साठ वर्षापासून असाच रस्ता आहे का त्या स्मशानभूमीला?
हो.
आजपर्यंत रस्ता झालेला नाही.
नाही झाला. या पुलामुळे अडचण आली.
तर पुलामुळे अजून काही या ठिकाणी गावकरी मंडळी आहेत.
हं.
काका, काका आपलं नाव काय? नाव
रावसाहेब भिवाजी.
रावसाहेबजी, आपलं वय काय आता?
आपलं वय शहाण्णव.
शहाण्णव. या ठिकाणी आपण पाहू शकतो की हे आज त्यांना निवेदन देण्यासाठी
पूल पाडलाय, पूल बांधलाय आणि ते पुलाचं ठिकाण बनवताना रस्ता रोखला गेला
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतो की सर्व गावकरी मंडळी या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत आणि यांचं एवढंही म्हणणं आहे की येत्या काळामध्ये जर काही दिवसामध्ये जो रस्ता आहे स्मशानभूमी होत नसेल तर येत्या काळात आंदोलन करण्याची देखील यांची भूमिका या ठिकाणी त्यांनी मांडलेली आहे.
पुलानं.
S K मराठीसाठी धम्मदाता कांबळे, मुदखेड.